मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
वरकुटे मलवडी इथं दूध वाहतूक टमटम पुलावरून खाली. माण तालुक्यातील शेनवडी येथील दूध वाहतूक करणारी कॅरी कंपनीची टमटम एम एच अकरा बी बी एकोणतीस एकोणपन्नास गाडी शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री सुमारे सात वाजता अपघातग्रस्त झाली. शेनवडीहून दूध गोळा करून बनगरवाडीकडे जात असताना वरकुटे मलवडी येथील ओढ्यावरील पुलावरून चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टमटम थेट पुलाखाली कोसळली. या अपघाताचा मोठा अनर्थ टळलाय. गाडीतील चालकाला सोहम उद्योग समूहाचे प्रमुख सुनील पिसे यांनी तातडीनं बाहेर काढले. त्यांच्या तत्परतेमुळे चालकाचा प्राण वाचले असून सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे ओढा वाहत असल्यानं अपघाताचा धोका अधिक वाढलाय. नागरिकांनी सांगितलंय, दिवसभर चाललेल्या पावसामुळे पुलावर घसरडं वातावरण निर्माण झालं होतं. याच ठिकाणी गत आठवड्यात परळ इको कारची समोरासमोर धडक झाली. त्यामुळे येथील पुलावर स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या अपघातामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रोज शेकडो वाहनांचा या पुलावरून प्रवास होत असतो. पुलाला संरक्षणात्मक भिंत नसल्यानं आणि रस्त्याची दुरावस्था झाल्यानं अशा घटना घडतायत. प्रशासनानं तातडीनं या ठिकाणी दुरुस्ती करून कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.